नमस्कार शेतकरी मित्रांनो, आण्णा बडे भुजल सर्वेक्षण महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आता गेल्या वर्षी मे ते जूनमध्ये ह्या विहिरीचा पॉईंट दिलेला आहे आणि चांगल्यापैकी सक्सेस झालेला आहे, जेणेकरून चौदा पंधरा एकर सोळा एकर जमीन आहे, पण एकदम डोंगर भाग आहे, ड्राय भाग आहे. पण ड्राय भाग असून विहिरीला बऱ्यापैकी आणि चांगलं पाणी लागलेलं आहे. तुम्ही बघू शकता गेल्या वर्षी पॉईंट दिलेला आहे हे, पण चांगलं पॉईंट लागलेलं आहे. जवळपास हे पाणी कंटिन्यू असे धारा चालू आहेत, कंटिन्यू चारी बाजूनं धारा चालू आहेत चारी बाजूनं. फक्त एक साईडच थोडी नॉर्मल कमी आहे त्या बाजूला, बाकी चारी बाजूनं पाणी चांगलं आहे. तुम्हाला दिसतंय अथवा नाही दिसत, पण ते चारी बाजूनं असे धारा आहेत. एकदम जर्मन टेक्नॉलॉजीचा जबरदस्त रिझल्ट आहे. नव्वद पंच्याण्णव टक्के रिझल्ट सक्सेस आहे. आता तुम्ही बघू शकता सकाळी दहा वाजल्यापासून दहा साडेदहापासून लाईट येते, त्यावेळेसपासून विहीर चालू आहे. आता जवळपास दोन अडीच होत आलेत, म्हणजे कंटिन्यू चार ते पाच, दहा ते अडीच या दरम्यान कंटिन्यू विहीर चालू आहे. आणखी नाही नाही म्हणलं तर एक तीन ते चार फुटापर्यंत पाणी आहे विहिरीमध्ये. पण ज्यावेळेस आम्ही मे जूनमध्ये आलो होतो त्या पिरियडला कसलंही विहिरीम ह्या जागेवर प्यायला पाणी जागेवर नव्हतं. पण आज जर्मन टेक्नॉलॉजी मशीनच्या मदतीनं जबरदस्त विहीर सक्सेस झालेली आहे आणि ही चालू विहीर आहे, सक्सेस विहीर आहे. या जागेवर विहिरीचा पॉईंट झालेला आहे, चांगला सक्सेस आहे, नसल्यापेक्षा एकदम जबरदस्त सक्सेस. जर्मन टेक्नॉलॉजीचे फायदे होतातच. आता बघू शकता हे टोटली ग्रीनवाला जे प्लॉट आहे टोटली विहिरीवर आहे, विहिरीच्या पाण्यावर प्लॉट आहे. तुम्ही बघू शकता त्या बाजूला कुठेही पाण्याचा सोर्स नाही, तुम्हाला सगळं ड्राय भाग दिसेल, हे ड्राय भाग, पण विहिरीच्या पाण्यावर हे तुम्हाला असा सोर्स झालेला आहे, एकदम जबरदस्त सोर्स झालेला आहे. आणि तुम्ही पलकडे बाजूला देखील बघू शकता कसलाही पाण्याचा सोर्स नाही, टोटल ड्राय भाग. एकदम तुम्ही बघू शकता हे माळ रान आहे, सगळं उंच टेकडीवर असल्यासारखं माळ रान. हे बघू शकता माळ रान आहे, कुठेही पाण्याचा सोर्स नाही ना काही नाही. पण अशा माळ रानावर विहीर चार तास पाच तास कंटिन्यू चालते. असा रिझल्ट जर्मन टेक्नॉलॉजीचा आहे.
आणि जे मशीन यूज करतात, मशीन मार्केटमध्ये भरपूर आलेले आहेत, डुप्लिकेट मशीन पण भरपूर आलेले आहेत. आणि त्यातली त्यात मशीन चालवायचा अनुभव पाहिजे. अनुभव असेल तर German technology machine G R water detector शंभर टक्के रिझल्ट, पंच्याण्णव टक्के रिझल्ट मिळतंच. पण अनुभव असेल तर, आणि अनुभव जर नसेल तर तेही रिझल्ट मिळत नाही, बोर विहीर फेल जातात. आता गेल्या वर्षीचा रिझल्ट बऱ्यापैकी मिळालेला आहे, तुम्ही बघू शकता, तुमच्या समोरच आहे सगळं. आणि त्या बाजूला हो का क्लिअर ड्राय भाग आहे, हो का टोटली ड्राय. आज रोजी ज्वारी कसलीही निघत नाही, टोटल वाळून गेलेली ज्वारी आहे. पण ह्या विहिरीमुळं हे असा ग्रीन प्लॉट झालेला आहे. विहीर असल्यामुळं कमीत कमी हे ग्रीन झोन झालेला आहे, ग्रीन पट्टा झालेला आहे, ग्रीन बेल्ट झालेला आहे. तर जर पाणी नसायले तर ही अशी पोझिशन झाली असती, सेम अशी पोझिशन झाली असती. पण बाजूला विहीर सक्सेस झाल्यामुळं ही अशी पोझिशन आहे. बाजूला हे हे ग्रीन फक्त विहिरीमुळं, आणि विहीर जर सक्सेस नसायली तर हे असा प्रकार झाला असता, सेम असा. तुम्ही बघू शकता, गेल्या वर्षी मे जूनमध्ये आलो होतो, त्या पिरियडला आम्ही हे अवस्था होती, हे असा प्रकार होता. जेणेकरून आज जानेवारीचा महिना आहे, जानेवारीच्या महिन्यामध्ये ह्या अशी प्रकारे एकदम ड्राय झालेले इलाका आहे, एकदम ड्राय बघू शकता तुम्ही. आणि आपण गेल्या वर्षी विहीर सक्सेस झाली आणि सक्सेस झाल्याच्या नंतर हो का हे इलाका हे अशा टाईपमध्ये झालेला आहे. टोटल चौदा ते पंधरा एकर क्षेत्र पाण्याखाली आलेलं आहे. सुकी जमीन होती, एकदम जबरदस्त सक्सेस झालेला आहे. आणि जर विहीर सक्सेस नाही झाली तर हे तुम्हाला असा इलाका दिसला असता, पण सक्सेस झाल्यामुळं हे असा प्रकार घडलेला आहे. टोटली विहीर विहीर सक्सेस झाल्यामुळं जबरदस्त शेतावर परिणाम बघू शकता तुम्ही. ह्या साईडला विहिरीचा परिणाम आणि ह्या साईडला डोंगर भागाचा परिणाम. फक्त पाणी जमिनीला पाहिजे आणि जमिनीला जर पाण्याचे साथ असेल तर जमीन, नाही तर काहीच खरं नाही. दुसरी गोष्ट, जर्मन टेक्नॉलॉजी जबरदस्त रिस्पॉन्स देते, काम करते आणि त्याचाही परिणाम आहे. साईडला टोटल ड्राय आणि ह्या साईडला टोटली ग्रीन, पण असा फरक आहे फक्त G R water detector German technology जबरदस्त रिस्पॉन्स, जबरदस्त रिझल्ट. हे बघू शकता शेतकरी मित्रांनो, टोटल अठरा ते एकोणीस नोजर चालू आहेत. टोटली अठरा ते एकोणीस नोजर सध्या चालू आहेत सध्या ह्या परिस्थितीवर, ह्या विहिरीवर. विहीर नसायली तर तुम्ही बघू बघितली असेल काय परिस्थिती होऊ शकते. म्हणजे हे अठरा ते एकोणीस नोजर अशा प्रकारे चालू आहेत.
अशा प्रकारे नोजर चालू आहेत. अठरा ते एकोणीस, अठराशे एकोणीस नोजर त्या विहिरीवर चालू आहेत. विहिरीचा पॉईंट लई चांगला नाही आणि नाही अशा प्रकारचा मध्यम स्वरूपाचा पॉईंट सक्सेस झालेला आहे. मध्यम स्वरूपात अठरा ते एकोणीस नोजर चालू आहे. पॉईंट चांगला सक्सेस. जर्मन टेक्नॉलॉजीचे फायदे. German technology water detector machine फक्त माणस जे कोणी डिवायडर असेल वाॅटर डिवायनर त्याला फक्त अभ्यास पाहिजे, अनुभव पाहिजे. अनुभव असेल तरच सक्सेस होतात, अन्यथा फेलचं तोंड बघावं लागतं. असा रिझल्ट मिळालेला आहे ह्या जागेवर.